तेवढे जबाबदार आहेत. कारण शिक्षण क्षेत्रामध्ये वावरत असताना बऱ्याचशा गोष्टी अशा लक्षात येतात की पालक मुलांना शाळेमध्ये किंवा क्लासेसला पाठवतात आणि त्यानंतर पूर्ण जबाबदारी ते सोडून देतात की ती शिक्षकांची जबाबदारी आहे. पण माझं प्रत्येक माता भगिनींना विनंती आहे किंवा पालकांना विनंती आहे की आपण ह्या गोष्टी करत असताना आपलीही तेवढीच ती जबाबदारी आहे की आपण आपल्या पाल्याचं संगोपन संवर्धन करत असताना त्याच्या शैक्षणिक उणिवा काय असतील, त्याच्या शैक्षणिक कमतरता काय असतील आणि खरंच त्या शिक्षकांशी आपण प्रामाणिकपणाने वारंवार भेटणं गरजेचं आहे किंवा त्याचबरोबर त्यांच्याशी संवाद साधणं गरजेचं आहे आणि त्याचा शैक्षणिक उत्कर्ष कसा होईल हे पाहणं गरजेचं आहे. कारण मी आज पाहतोय की मुलांमध्ये सर्रास मोबाईलचा वापर बऱ्याच प्रमाणात होत आहे आणि मोबाईल वापरामुळे काय होत आहे की मुलं रील्स करत असतील, मुली रील्स करत असतील आणि याच्यामुळं आपल्या ज्या पुढच्या पिढ्या आहेत त्या थोड्याशा वाम मार्गाला लागत आहे आणि इथं कुठेतरी आपल्याला विचार करण्याची गरज आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या काळामध्ये स्पृश्य अस्पृश्यतेचा भेद होता, जाती व्यवस्था वेगळी होती आणि ह्या सगळ्या कठीण काळामध्ये त्यांनी ते शिक्षण घेऊन आपल्या सार्वभौम देशाचं संविधान निर्माण केलं आणि भारतीय घटनेचे शिल्पकार झालेले आहेत. एवढ्या कठीण काळामध्ये एवढ्या मोठ्या देशाची संविधान लिहिणं ही साधी गोष्ट नाही आहे. मग त्या काळामध्ये त्यांनी ते शिक्षण घेतलं. मला कळत नाही, आज मुलांना सर्व सुविधा आहेत, आई वडील प्रत्येक गोष्ट देण्याचा प्रयत्न करत आहे, पण मुलं आज थोडंसं वेगळ्या मार्गाला वावरत आहेत. कारण मोटरसायकल घेणं, नेत्यांची थोडंसं कुठंतरी चंद्रकोर लावणं आणि शिवाजी महाराजांसारखं वागणं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतील. किंवा बाबासाहेबांनी असंही म्हणलेले आहे की मला डोक्यावर घेऊ नका, डोक्यात घ्या. याही गोष्टी आपण विसरतोय. कारण सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपण शैक्षणिक वातावरणामध्ये वावरत असताना की आईवडिलांनी असतील किंवा विद्यार्थ्यांनी असेल, या सर्व बाबीकडं व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे. कारण शाळेमध्ये बऱ्याचशा मी मागच्या दोन वर्षापासून तर पाहतोय की आमचे मित्र कदम सर असतील आणि इथला स्टाफ असेल, चांगल्या पद्धतीनं शैक्षणिक सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहेत, विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीने पालकांनी सुद्धा त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.